ओला दुष्काळ हा जो जाहीर करा आम्ही याच्यासाठी म्हणत होतो की विद्यार्थ्यांची जी काय अकॅडमिक फी आहे ती देणं महत्त्वाचं आहे. तुम्ही परीक्षेची फी देणार आहात म्हणजे 200-300 रुपये द्याल, पण जी अकॅडमिक फी आहे कॉलेजची त्याच्याबद्दल सरकारकडनं कुठेही काय सांगितलं गेलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी मागणी जी आम्ही केली होती ती कर्जमाफीची. इलेक्शनच्या आधी तुम्ही शब्द दिला होता आम्ही कर्जमाफी देऊ, पण ते काय कर्जमाफी तुम्ही केली नाही. थातूर मातूर उत्तर देत आम्ही पुनर्गठन करू असं कुठेतरी तुम्ही सांगत असला तरी आमच्या शेतकऱ्यांची मागणी आहे की कर्जमाफी ही झाली पाहिजे. आणि शेवट सगळ्यात महत्त्वाचं कुठंतरी सरकारला आमची मागणी आहे आणि सांगणं आहे की शेतकरी जर आज अडचणीत असेल, शेतात जर आज पाणी असेल तर मग तिथे मजुराला शेतामध्ये काम करण्यासाठी जाता येत नाही. त्यामुळे शेतमजुराला पुढचे 6 महिने जगण्यासाठी कुठंतरी 26,000 रुपये हे प्रति कुटुंब दिले गेले पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे. त्यामुळे सरकारने जी काय घोषणाबाजी जे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी केली ते पूर्णपणे फसवी आहे असं आमचं मत आहे. शेतकऱ्याच्या तोंडाला फक्त पानं पुसली आहेत. या शेतकऱ्याला कशात गुंतून ठेवले तर कागदपत्रामध्ये गुंतून ठेवले, त्याच्यामध्ये अधिकाऱ्याकडे जा त्याच्यात कुठेतरी गुंतून ठेवले, आकडे फुगवून दाखवले, त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन काढण्याचा प्रयत्न हे सरकार करतंय. पण हा प्रयत्न करत असताना सुद्धा कुठेतरी खलनायकासारखं हे सरकार वागतंय असं आमचं आणि लोकांचं तिथं मत आहे. आणि म्हणूनच येणारं जे अधिवेशन आहे ते अधिवेशन फक्त 10 दिवसाचं हे सरकार घेणार आहे. आमच्या सगळ्यांची मागणी आहे 3 आठवड्याचं अधिवेशन झालं पाहिजे. लोकांचं काय म्हणणं आहे, काय अडचणीत ह्या सरकारने ऐकून घेतल्या पाहिजे. त्या ऐकून घेतल्यानंतर त्याच्यावर अंमलबाजी सुद्धा तिथं झाली पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे. जेव्हा विरोधी पक्ष नेता होते Devendra Fadnavis साहेब तेव्हा घशाला कोरड पडूस तर ते सांगत होते, कोविडच्या काळामध्ये आरोग्याची अडचण असताना सुद्धा सांगत होते 3 आठवड्याचं हे अधिवेशन झालं पाहिजे. मग आज शेतकरी एवढ्या मोठ्या प्रमाणात अडचणीत असताना हे अधिवेशन 3 आठवड्याचं का नसावं असा प्रश्न या सरकारला आम्ही सर्वजण करतो.
खरं तर 10 दिवसाचं हिवाळी अधिवेशन होणार आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये अशी देखील एक शक्यता आहे की मोठ्या प्रमाणात पुरवणी मागण्या समोर घेऊन यायच्या आणि त्याच्यानंतर त्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या लाटेमध्ये या सगळ्याचा प्रचार प्रसार करत महायुतीचा झेंडा फडकवायचा, अशा पद्धतीची देखील एक रणनीती आहे.
याच्यामध्ये रणनीती एक आहे. एक तर ह्यांनी जी काय काल घोषणा केली ती मोघम केलेली आहे.
फसवी आहे आणि याच्यावर चर्चा नको, चर्चा करायला हे सरकार घाबरतंय म्हणून हे अधिवेशन 10 दिवसाचं ठेवलेलं आहे. पुरवणी मागणी एक फार मोठी येणाऱ्या अधिवेशनात येऊ शकते, ते म्हणजे शक्ती मार्गासाठी 24,000 कोटी रुपयाची अतिरिक्त मागणी ही सरकारकडनं तिथं आणली जाईल असं आम्हाला तिथं वाटतं. त्यामुळे मोठे प्रोजेक्ट त्याला फंडिंग याच्यासाठी पुरवणी मागणी मोठ्या प्रमाणात आणली जाईल. आणि थातूर मातूर भाषणामध्ये म्हणजे ते फायनान्स मिनिस्टर नाही तर सीएमच्या भाषणामध्ये कुठं ते थातूर मातूर घोषणा केली जाईल, जेणेकरून व्यापक आम्ही ही निधी तिथं देऊ आणि त्याच्यात कसं तरी स्थानिक स्वराज्य संस्था लोकांना फसवून काढायची असा नक्कीच प्रयत्न या सरकारचा तिथं असू शकतो.
Ladki Bahin योजनेसाठी आता पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाचा निधी साधारणपणे 410 कोटी रुपये वळवल्याचं आता समोर आलंय. अद्याप
जे काही सामाजिक न्याय विभाग आहे त्याच्या अंतर्गत जो समाज येतो त्यांना मदत करण्यासाठी हा विभाग काढण्यात आला होता. निधी पूर्णपणे त्या विभागाच्या अंतर्गत शिक्षण, आरोग्य, इन्फ्रास्ट्रक्चर याच्यासाठी वापरण्यासाठी हा निधी आहे. पण यांनी पळवाट अशी काढलेली आहे की या समाजाच्या ज्या महिला आहेत त्या महिलांना निधी महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत देण्यापेक्षा इथं निधी कंपल्सरी आपल्याला द्यावा लागतो आणि मग तोच निधी आरोग्य आणि तिथं जे पोषक आहार याला देण्याऐवजी तिथं या समाजाच्या ज्या महिला आहेत तिथं तो वळवला जातो. मग कुठं ना कुठंतरी पळवाट काढली गेली आहे. पण याच्यामुळे तिथे असणाऱ्या लहान बालकांचं, इन्फ्रास्ट्रक्चरचं, त्या SC समाजाच्या लोकांचं खूप मोठं नुकसान हे होत आहे. अनेक योजनाला आज निधी नाही. त्यामुळे सरकार काय करतंय की फक्त आकड्याचा खेळ आणि शब्दाचा खेळ खेळतंय आणि याच्यातून हा निधी मोठ्या प्रमाणात जो वळवला जातोय, त्यामुळे खऱ्या अर्थाने या विभागाच्या अंतर्गत नाही तर या विभागावर अवलंबून असणारा जो पूर्णपणे SC समाज आहे त्याचं न भरून काढणारं नुकसान हे इथं होत आहे. पण सरकारला न आजचं पडलंय न उद्याचं पडलंय, त्यांना फक्त काय पडलंय तर इलेक्शनचं आणि राजकारणाचं पडलंय असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि त्याच्याचबरोबर ही लाडकी बहीण योजनेमध्ये 26 लाख महिलांचं तर नाव कमी करण्यात आलं, पण त्याच्याचबरोबर अनेक अटीतटी आणल्यामुळे येत्या काळामध्ये अजून 25 एक लाख महिलांचं नाव कमी होऊ शकतं. इलेक्शन होऊन जाऊस तर हे सरकार काही करणार नाही, पण स्थानिक स्वराज्याचं इलेक्शन झालं ही योजना हे सरकार बंद तरी करू शकतं, नाही तर स्वतःच्याच एखाद्या कार्यकर्त्याला कोर्टामध्ये पाठवून तिथं कोर्टाच्या माध्यमातून ह्याला स्थगिती सुद्धा आणू शकतं. त्यामुळे आज ज्या पद्धतीने हे सरकार वागतंय त्याच्यावरनं एकच कळतंय की यांना ही योजना नकोय आणि का पाहिजे होती तर फक्त 2024चे इलेक्शन जिंकण्यासाठी पाहिजे होते.
पण दादा, 2100 रुपयाची वेळ जेव्हा या सरकारवर येईल महिलांना देण्यासाठी, तेव्हा ज्या उर्वरित योजना आहेत त्या देखील बंद करण्याची वेळ येईल, कारण आताच 1500 देताना सरकारचे नाकी नऊ येताना पाहायला मिळत आहेत.
तुम्ही शब्द जेव्हा इलेक्शनच्या आधी दिला होता तेव्हा तुमचं सरकार होतं, बजेट तुम्हाला माहीत होतं, बजेटचा अभ्यास तुमच्याकडे होता, कुठल्या विभागाला किती निधी लागणार आहे याचा अभ्यास तुमच्याकडे होता आणि हा सगळा अभ्यास करून इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही घोषणा केल्या होत्या. ही योजना तुम्ही आणली, ॲडव्हान्समध्ये पैसे दिले. मग तुम्ही इलेक्शनच्या काळामध्ये शब्द महिलांना दिला होता की आता 1500 रुपये आम्ही देतोय लाडक्या बहिणींना, आम्ही आता 2100 रुपये करू इलेक्शन झाल्या झाल्या. म्हणजे शब्द हा सत्तेतल्या लोकांनी दिला होता. अभ्यास तर केला असेल तर तुम्हाला तो शब्द पूर्ण करावाच लागेल. म्हणून लाडक्या बहिणींना 2100 रुपये तुम्हाला द्यावे लागतील, कर्जमाफी करावी लागेल, रोजगार तुम्हाला द्यावा लागेल. Eknath Shinde साहेबांच्या नावाने ज्या कुठल्या योजना होत्या, जे आज Devendra Fadnavis साहेबांचं सरकार बंद करत चाललेलं आहे, जसं की आनंदाचा शिधा, या सगळ्या योजना तुम्हाला चालू ठेवाव्याच लागतील, कारण का याच्यावर तुम्ही मतं मागितलेली आहेत. त्यामुळे सरकारचं आता डोकेदुखी आहे की 2100 रुपये द्यायचे कसे. पण आमचं एवढंच मत आहे की त्यासाठी 4 वर्ष थांबू नका, द्यायचं असेल तर आत्ताच द्या. जर तुम्ही 2029चं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून जर 28, 27, 28मध्ये हे सगळ्या नवीन योजना नाही तर नवीन निधी तिथं देणार असाल तर कुठेतरी लोकांचा फक्त तुम्ही वापर करून घेतला आणि इलेक्शन टू इलेक्शन हे सरकार काम करत नाही, हे नेते काम करतात असं स्पष्ट तिथं होतं.
दादा, गँगस्टर निलेश घायवळांच्या भावाला पोलीस परवाना, शस्त्र परवाना दिलेला आहे.
सचिन घायवळ प्रकरणामध्ये योगेश.
योगेश कदम यांच्या
गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी खरं तर हा शस्त्र परवान्याच्या संपूर्ण प्रस्तावावरती मंजुरी दिलेली होती. पुणे पोलिसांनी शस्त्र परवाना देऊ नका अशा पद्धतीचा अहवाल असताना देखील त्यांना शस्त्र परवाना मिळालेला आहे.
एक तुम्ही सर्वांनी समजून घेतलं पाहिजे, Nilesh Ghaywal हा जो मोठा गुंड आहे ते महाराष्ट्राचे आजचे जे सभापती राम शिंदे सर यांच्या फार जवळचे आहेत. त्यांनी राम शिंदे सरांना सांगितलं असावं अशी एक चर्चा आहे आणि राम शिंदे सरांनी हे योगेश कदम यांना डायरेक्ट तरी फोन केला असावा, चर्चा केली असावी, नाहीतर होम मिनिस्टर कार्यालयामधून एक दबाव हा राज्यमंत्र्यांवर आला असावा आणि त्या अनुषंगाने सचिन घायवळ जो मोक्यात सुद्धा अडकला होता पूर्वी असं आम्हाला समजतंय, त्याला तिथं बंदुकीचा परवाना दिला गेला. आज छोटे मोठे व्यापारी जेव्हा SP ऑफिसला जातात, CP ऑफिसला जातात, त्यांना तिथं पिस्तूलचा नाहीतर बंदुकीचा परवाना दिला जात नाही, त्यांना जरूरत असताना सुद्धा. पण मग एका गुंडाच्या भावाला सहजपणे तिथं जर बंदुकीचा परवाना देत असेल तर फार वरिष्ठ लेवलचे लोक ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील, ज्याच्यामध्ये होम मिनिस्ट्री सुद्धा आहे, आणि होम मिनिस्टर स्वतः असू शकतात आणि सभापती राम शिंदे सर सुद्धा तिथं असू शकतात. म्हणजे ज्या गोष्टी सहजपणे गरीबाला, सामान्य लोकांना मिळत नाही, जसं की पासपोर्ट, खोट्या नावावर पासपोर्ट दिला जातो निलेश घायवळला. निलेश घायवळ भारत सोडून बाहेर जातो आणि इथं विद्यार्थी आणि सामान्य लोक अनेक वेळा चकरा मारून सुद्धा त्यांना पासपोर्ट मिळत नाही. त्याच्याचबरोबर अजून एक गोष्ट आपल्या सर्वांना सांगतो, निलेश घायवळ जर कुठल्या एअरपोर्टवरनं लंडनला गेला असेल तर ते एअरपोर्ट आहे अहमदाबाद एअरपोर्ट. तिथं काही धाराशिवचे नेत्यांनी सुद्धा त्याला मदत केली, राम शिंदे सरांनी सुद्धा मदत केली, अशी लोकांमध्ये आता चर्चा आहे. आता होम मिनिस्टर साहेबांना विनंती करतो, याच्या खोलामध्ये जावा, जे जे कोणी जबाबदार असतील त्या त्या लोकांना तुम्ही तिथं पकडा. तिथं गौतमी पाटील गाडीत नसताना सुद्धा त्यांना उचलायची भाषा तुम्ही करता. आता या मोठ्या गुंडाला कुणी एवढा वरदास्त दिला की खोटा पासपोर्ट मिळतो, अनेक गुन्हे असताना सुद्धा इलेक्शनमध्ये मोठ्या नेत्यांच्या प्रचारामध्ये हा माणूस दिसतो आणि त्याच्याच भावाला सहजपणे पिस्तूल परवाना तिथं दिला जातो. म्हणजे बघा, हे सरकार सामान्य लोकांचं सरकार नाही, हे गुंडांचं सरकार आहे आणि कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे, हे कुठंतरी आता परत एकदा सिद्ध होतं.
परंतु दादा, माजी आमदार धंगेकर मात्र चंद्रकांत दादा पाटलांच्या कार्यालयामध्ये बसणाऱ्या एका व्यक्तीवरती संशय घेतात.
गृह विभागावर इथे सवाल निर्माण होतोय.
समीर पाटील याचे गँगस्टर निलेश घायवळशी संबंध आहेत आणि समीर पाटील याच्याकडे 100 कोटींची प्रॉपर्टी कुठून आली असा देखील सवाल माजी आमदार धंगेकर विचारताना पाहायला मिळतात. धंगेकर हे आता सत्ताधारी पक्षातले आमदार आहेत.
समीर पाटील जे आहेत, जे काय आम्हाला कळालेलं आहे, ते चंद्रकांत दादा पाटील साहेब यांच्या ऑफिसमध्ये असतात आणि हे स्वतः समीर पाटील जे आहेत ते निलेश घायवळचे फार निकटवर्गीय आहेत. त्यांचे फोटो आहेत, बऱ्याच काही संभाषणाच्या क्लिप आहेत असं आम्हाला कळतं. आणि अनेक वेळा जेव्हा निलेश घायवळ अडचणीत आला तेव्हा समीर पाटलांनी त्यांना मदत केली अशी सुद्धा चर्चा लोकांमध्ये आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींकडे बघत असताना की हे सत्तेतले लोक या गुंडांना काय एवढं पाठबळ देतात हा खरं तर मोठा प्रश्न आपल्या सर्वांना पडतो. आणि हा विषय फक्त इथंच नाही, पुणे शहरांमध्ये सुद्धा असे काही गुंड आहेत, धाराशिवमध्ये काही गुंड आहेत, मराठवाड्यामधलं तर प्रकरण आपल्याला तिथं कराड यांचं माहितीच आहे की तिथं त्यांनी काय उत्मात केला, त्यांना सुद्धा पाठबळ हे सत्तेतलेच नेते तिथं देत होते. त्यामुळे कुठं ना कुठं तरी इथं आपण जर बघितलं तर जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना राजकारणामध्ये प्रवेश देणं असेल. अजून एक गोष्ट, निलेश घायवळच्या विषयाच्या बाबतीत हिंगोलीचा एक नेता आहे, त्या हिंगोलीच्या नेत्यांनी सुद्धा या निलेश घायवळला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मदत करण्यासाठी काही प्रमुख सत्तेतल्या नेत्यांची मदत घेतली असं सुद्धा बोललं जातं. त्यामुळे हिंगोलीचा नेता हा कोण याचाही अभ्यास केला गेला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊन एक स्पेशल केस लोकांना दाखवली गेली पाहिजे. हे सरकार गुंडांच्या मागे राहत नाही. बघूया येत्या काळामध्ये काय होतंय.
पण दादा, गृहराज्यमंत्री यांच्यावरती प्रश्न निर्माण होतो.
तुम्ही आता एक महत्वाची गोष्ट नमूद एक महत्वाची
योगेश कदम यांच्या डान्स बारचा मुद्दा असेल, आईच्या नावाने डान्स बार सुरू केल्याचा मुद्दा, आता घायवळ यांना शस्त्र परवाना देण्याचा मुद्दा, राजीनाम्याची मागणी करणार, कारण अनेक घोटाळे आता गृहराज्य मंत्र्यांचेच बाहेर येत आहेत.
नाही, ह्याच्यामध्ये आम्ही जे विषय घेत असतो ते विषय खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर फायनान्शियल लॉस जर सरकारला तिथं झाला असेल, नाहीतर तुम्ही जबाबदारीने वागला नसेल. आता आमचा पक्ष या बाबतीत नक्कीच योग्य असा निर्णय तिथं घेईल. आम्हाला असंही कळतं की आजच्या दिवशी परब साहेब हे कुठंतरी एक प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत, त्यात बऱ्याच काही गोष्टी ते सांगणार आहे आणि आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्रित आहोत. ते जे भूमिका घेतील त्या भूमिकेला पाठिंबा आम्ही सर्वजण नक्कीच देऊ.
तुम्ही आता खूप महत्वाची गोष्ट सांगितली. एकतर अहमदाबाद एअरपोर्टचा उल्लेख, याच्यामध्ये तुम्ही धाराशिवच्या नेत्याचा उल्लेख करताय, म्हणजे तानाजी सावंतचं तुम्हाला नाव घ्यायचंय का? आणि हिंगोलीचा उल्लेख करताना तुम्ही आणखीन एका नेत्याचं नाव टाळताय, ते संतोष बांगर आहेत का? या संदर्भात स्पष्ट करताय.
आता या विषयामध्ये चर्चा इतकी मोठ्या प्रमाणात झाल्यानंतर की हिंगोली जिल्ह्याचे संतोष बांगरचं नाव नक्कीच चर्चेत आहे, कारण त्यांचे फोटो हे अधिवेशनामध्ये निलेश घायवळ बरोबर दिसतात. सभापती राम शिंदे सर, निलेश घायवळ, त्याच्याचबरोबर संतोष बांगर हे सर्व लोक सहजपणे निलेश घायवळला घेऊन तिथं त्या अधिवेशनामध्ये दिसतात. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला, सामान्य व्यक्तीला आत यायला परवानगी नाही, पण अशा एका गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीला सहजपणे अधिवेशनामध्ये नेलं जातं. त्यामुळे हो, संतोष बांगरचा विषय आहे, चर्चा आहे, त्याच्यात थोडासा अभ्यास करण्याची जरूरत आहे. त्याच्याचबरोबर धाराशिवचा नेता कदाचित जे सावंत साहेब आहेत, तानाजी सावंत भाऊ आहेत, ते डायरेक्टली नसतील, पण त्यांच्या परिवारातले काही लोक हे 100% इन्व्हॉल्ड आहेत. जे तिथं ज्या पवनचक्क्या असतात, ज्याला आपण विंडमिल म्हणतो, तिथं जी काही जमिनी घेतल्या जातात, शेतकऱ्याला ज्या धमक्या दिल्या जातात, त्याच्यामध्ये निलेश घायवळच्या गँगचा आणि स्वतः निलेश घायवळचा तिथं इन्व्हॉल्वमेंट आहे. आणि त्याला तानाजी सावंत साहेब स्वतः नाही, पण त्यांच्या परिवारातले काही लोकांचं नक्कीच पाठबळ आहे. त्यामुळे एका व्यक्तीच्या पाठीमागे एवढे मोठे नेते तिथे उभे राहताना आपण जेव्हा बघतो तेव्हा समजतं की यांना गुंडागर्दीमध्ये इंटरेस्ट आहे. एवढ्या मोठ्या नेत्यांनी जर गरीब शेतकरी, कष्टकरी युवाच्या पाठीमागे जर उभं राहिलं असतं आणि आमच्या महिला ज्या आज सुरक्षित त्यांना वाटत नाही या महाराष्ट्रामध्ये, त्यांच्यासाठी जर एखादी काय गोष्ट केली असती तर या सरकारला, या नेत्यांना आम्ही मान्य केलं असतं, मानलं असतं. पण दुर्दैव असं हे लोकांच्या पाठीमागे न राहता गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या पाठीमागे उभं राहताना आपण सगळेजण बघू शकतो.